श्री क्षेत्र करवीरच्या पूर्वेस करवीरपासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर, शिरोळपासून पाच किलोमीटरवर, श्री नृसिंहवाडीपासून सात किलोमीटर अंतरावर नांदणी नावाचं एक खेडेगाव आहे. या नांदणी गावात भारद्वाज गोत्री अप्पाभट जोशी या नावाचा एक धार्मिक सदाचार संपन्न ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण राहत असे. त्याच्या पत्नीचं नाव अन्नपूर्णा असून तिला काशीबाई सुद्धा म्हणत. ती महापतिव्रता असून श्री श्रीपाद श्रीवल्लभ यांची आई सुमती आणि श्री नृसिंह सरस्वतींची आई अंबा भवानी यांची प्रतिछायाच होती. आप्पा भटांचा नित्यक्रम म्हणजे घरची पूजा अर्चा करून उपजीविकेसाठी भिक्षुकी करणे, दर शनिवारी आणि दर पौर्णिमे दिवशी नृसिंहवाडीला जाणे असा होता. ग्रामजोशी असल्यामुळे त्यांचे कायम वास्तव्य हे नांदणीतच असायचे. या.